दुचाकी चोरी सह विविध कारवाई संदर्भात पोलीस अधीक्षकांची पत्रकार परिषद. धुळे शहरातील विविध कारवाई संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या सर्व कारवायांची माहिती दिली आहे. यामध्ये विभागीय पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे युनिकॉर्न कंपनीच्या दुचाकी चोरणाऱ्या टोळीबाबत तपास सुरू केला असता शेजारील जिल्ह्यातील मालेगाव येथील तिघा सराईत चोरट्यांना पथकाने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून जवळपास 7 चोरीच्या मोटरसायकल पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या टीमने देवपूर येथील चैन स्नॅचिंगचा देखील गुन्हा उघडकीस आणला असून अहमदनगर येथील चोरट्याच्या चोरी केलेल्या मुद्देमाला सकट मुसक्या आवळल्या असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे. बहुतांश गुन्ह्यामध्ये फरार असलेले जवळपास 23 आरोपी देखील ऋषिकेश रेड्डी यांच्या पथकाने ताब्यात घेतल्या असून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वपूर्ण कामगिरी असल्याचे देखील पोलीस अधीक्षकांतर्फे सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर हातभट्टी तसेच जुगार अड्डे यासारखे गुन्हे देखील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातर्फे उघडकीस आणण्यात आले असून त्यात देखील 5 आरोपींच्या मुसक्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या असल्याचे पोलीस अधीक्षकांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती देताना स्पष्ट केले आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
SDPO Rishikesh Reddy यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की काही गुन्हेगार जे युनिकॉर्न नावाचे आणि इतर होंडा कंपनीचे दुचाकी वाहन चोरत आहेत, अशी याच्यामध्ये रेकी केली असता त्यांनी ते एक वेगळं पथक तयार करण्यात आलं होतं आणि त्या हिशोबाने एकूण 3 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये वसीम येडा, वसीम अहमद साजिद, अफसर अली असगर आणि शेख साजिद शेख अजीज हे सर्व राहणारे मालेगावचे आहेत. यांना अटक केली असता एकूण 7 मोटरसायकल याच्यामध्ये आपण जप्त केले आहे. त्यांच्याच टीमने अजून एक चांगली कामगिरी केली की देवपूर पोलीस स्टेशनमध्ये एक मोटरसायकल स्वारकाने चेन स्नॅचिंग केली होती. त्याची देखील आपण माहिती काढली असताना श्रीरामपूरवरून सलमान सलीम इराणी हा राहणार अहमदनगर श्रीरामपूरचा आरोपी आहे, याला अटक केली असता त्याच्याकडनं देखील 7 ग्रॅमची सोन्याची पोत आपण रिकव्हरी केलेली आहे आणि रेड्डी यांच्या टीमने चेन स्नॅचिंगचा गुन्हा देखील उघडकीस आणलेला आहे. अजून एक चांगली कामगिरी त्यांनी केलेली आहे की एकूण 23 पाहिजे असलेले आरोपी गेल्या का 8-9 वर्षापासून जे फरार होते त्यांना देखील पकडण्यामध्ये यश आले आहे. 23 आरोपी आपण इलेक्शनच्या दृष्टीने एक शोध मोहीम घेतली असता त्याच्यामध्ये पकडलेले आहे. एकूण आपण काल जिल्ह्यामध्ये एकूण 3 हातभट्टीच्या केसेस स्थानिक गुन्हे शाखा आणि सिटी आपण एकूण 3 हातभट्टीच्या केसेस केलेल्या आहेत. काल जुगाराच्या एकूण 8 केसेस या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने केलेल्या आहेत आणि एकूण 5 आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रोहिबिशनचे देखील 5 नवीन केसेस याच्यामध्ये दाखल केलेले आहेत. अशी कामगिरी इलेक्शनच्या अनुषंगाने धुळे जिल्ह्याने केलेली आहे.